Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, बऱ्याच जणांना दातांचे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, जसे की दात किडणे किंवा दातातून रक्तस्राव होणे किंवा दातांना सूज येणे किंवा तोंडातून दुर्गंधी येणे. तर या सगळ्या दातांच्या समस्यांवर आज आपण खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह शंभर टक्के असरदार असा हा एकदम साधा आणि सोपा घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्याच्या एका वापरानेच तुमचे जे दातांचे हे सारे प्रॉब्लेम आहेत ते शंभर टक्के निघून जाणार आहेत. खूप छान आणि घरातीलच एकदम स कमी साहित्य वापरून बनवलेला असा हा घरगुती उपाय आहे. तर तुम्हाला देखील दातांचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही देखील हा उपाय नक्की एकदा ट्राय करून पहा. चला तर आपल्या उपायाला सुरुवात करूया. तर बघा, मी इथं एक छोटासा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे. तर आपण जो स्वयंपाकात यूज करतो तोच मी सोडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर सोडा नसेल तर तुम्ही ते इथं इनो देखील वापरू शकता किंवा तुम्ही सेंधव मीठ देखील भेटतं तर ते देखील तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर मी यात थोडीशी हळद ॲड केलेली आहे. तर सोडा आणि हळद जे आहे ते दाताला सूज येणे, दातातून रक्त येणे, तसेच दात जे आहे ते पांढरे करणे, पिवळे झालेले दात जे आहेत ते स्वच्छ करणे यासाठी आपल्याला खूप जास्त इथं उपयोगी पडणार आहे. तर तिसऱ्यांदा मी इथं जी गोष्ट ॲड केलेली आहे ती म्हणजे मोहरीचं तेल आहे हे. तर मोहरीचं तेल आपल्या दातांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. आपल्या दात जे आहेत ते दुखतात, त्याचं वेदना जे आहे ते कमी करण्याचं काम मोहरीचं तेल करणार आहे. तसेच दातांमध्ये मजबूतपणा आणण्याचं काम देखील मोहरीचं तेल इथं करणार आहे. तर खूप जास्त फायदा आपल्याला मोहरीच्या तेलाचा इथं दातांसाठी होणार आहे. त्यानंतर मी इथे एक सहा ते सात थेंब आपल्या लिंबूचे घालणार आहे. लिंबूचा रस मी यात थोडासा ॲड करणार आहे. तर लिंबू देखील दातांमध्ये जो कीड लागलेली आहे ते कमी करून पिवळेपणा आणण्याचं, दात स्वच्छ करण्याचं काम इथं लिंबू करणार आहे. तर बघा, आता हे सगळं आपण यात जे साहित्य वापरलेलं आहे ते सगळं व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त इफेक्टिव्ह आणि शंभर टक्के एकाच वापरात तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. असा हा एकदम साधा सिंपल घरगुती उपाय आहे.
तर तुम्हाला देखील दातांच्या काही समस्या असतील तर हा उपाय एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्ही एकदा हा ट्राय करून तुमचा रिझल्ट देखील मला शंभर टक्के कळवा. तर आता हे वापरायचं कसं, तर या वापरासाठी तुम्ही एक सेपरेट ब्रश घ्या, तुमचा जुना वगैरे झालेला असेल तो, कारण आपण यात तेल वापरलेलं आहे, हे तुम्ही परत रोज दात घासता तेव्हा यूज नका करू, यासाठी सेपरेटच ब्रश ठेवा. तर अशा पद्धतीने जसं तुम्ही पेस्ट घेता ब्रशवरती त्याच पद्धतीने हे जे आपण बनवलेलं मिश्रण आहे ते ब्रशला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि तुम्ही जसं रोज ब्रश करता त्या पद्धतीने एक तीन ते चार मिनटं ब्रश करा स्वच्छ, त्यानंतर पाण्याने धुवून घ्या. एकाच वापरात तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट भेटेल. पण आणखी तुमच्या दातात जास्त कीड, सूज किंवा पिवळेपणा आला असेल तर तुम्ही आठवड्यातून एक ते दोन वेळा हा उपाय नक्की ट्राय करा, पण तुम्हाला शंभर टक्के पहिल्याच वापरात नक्की रिझल्ट भेटणार आहे. तर thank you.